रेडमध्ये होतो रे. वा वा.
मी श्रीकृष्ण म्हणजे कोण आणि त्या 16 सहस्र गोपिका म्हणजे कोण याची अद्याप त्यांना ओळख नाही आणि ही ओळख पटवून देण्यासाठी मी आज त्यांचा मार्ग अडवणार आहे.
अरे मध्ये वाजू नका रे.
तेव्हा धायला काय एवढे आत्महत्या कारण?
कारणच असं आहे, आज सकाळी 10 वाजता 16 सहस्र गोपिकांचा मेळा दया दुधाचा विक्रा करण्यासाठी गोकुळाहून मथुरेला निघाला आहे.
16 सहस्र गवळीचा मेळा मथुरेला निघालाय.
हो. हो.
तर जाईन, आपल्याला काय करायचंय?
एक लक्षात ठेव, त्या दही दूध मथुरेला नेऊन विकतात, त्यामुळे आपले बाल गोपाळ कृष्ण होत चालले आहे.
म्हणजे आपले म्हणजे बॉडीने कमी होत चालले.
त्यांना ते हो, त्यांना ते दही दूध मिळायला पाहिजे, म्हणून तू त्यांचा मार्ग अडवायचा.
त्यांचा मी मार्ग अडवायचा.
हो.
मी मी
हो.
तुम्ही मला सांगताय?
तुला सांगतो.
अहो मला सांगा, त्या किती आहेत मला सांगा.
16 सहस्त्र.
16 सहस्र.
अरे 16 सहस्त्र म्हणजे पुष्कळ, अनेक.
म्हणजे अनेक आहे.
हो.
अहो मला सांगा, मी एकटा आणि त्या 16 सहस्र गवळणी.
अरे तुझा तो मित्र आहे ना?
हा हा माझा मित्र आहे.
त्याला सोबतीला ये.
हा तो बोबड्या बोबड्या काय?
हो.
अहो पण बोबड्याला सांगायला बोलायला काही हरकत नाही, पण बोबड्याला फक्त खायचं काम असेल तरच तो काम करणार.
अरे तू त्याला तयार कर.
बरं हात हात मारून बघतो. हा अरे कुठे आहे?
सोन्याला पडकी होता.
ही अशी परिस्थिती आहे, अरे अशी परिस्थिती आहे. अरे लवकर ये, लवकर ये.
हात काय देतोय?
अरे हाय कुठे?
तुका जाय.
अरे बाबा काय झाला नाही ना.
मग मला आता दिलंय रे वांढरा वांढरा पिटावलं.
मी काय म्हणतो, तुझ्या एक कामगिरी आहे.
कामगिरी म्हणजे बापा त्याकडे गालबारा कोची तकडे माका वांढर आंबे खातो मी एकटो ह्यो बोबडो हार करीत धावून जातो सगळं.
हा अरे
काय करू?
अरे खाणारच ते, तुका बघून खातात ते.
तुका तकडे लांबतो म्हणून बरा फेकून तरी देतो.
हा आता तरी तू एक नंबर काम करशील. कोणत्या बागेत ठेवलं तर त्या बागेत वर काढलंच नाही कोणा का.
असा आणि म्हणतो ना.
अरे आता एवढ्या वांदर खातात म्हणता येतात ना, मग तर खाणार तू असल्यानंतर खाणार. ते जाऊन दे. महत्वाची एक कामगिरी आहे.
काय
तुझ्याजवळ एक काम आहे.
काम हा
हा काम आहे, करशील ना?
आता दिलं रिक्याच्या पोटारनं
अरे वसा तुझ्या नावाच्या पोटाखाली होय
आवता का
अरे खावताना एक काम.
मरण दे मेलो बोलतो
अरे कोणता काय ऐकलं मराठी का नको म्हणतोस ना, मग दही दही दूध खावता असला तेव्हा मग तू नाही म्हणायचं ना.
धावता जातोय रे मरण उपाशी नाही तर
गेलं तर जा त्यांच्याकडे, आणि का त्यांच्याकडे?
नको येतोय
हा येता ना? हा मग चल मग. अरे काय ना, आज कृष्ण देवानी ना तुला आणि मला कामावर नेमणूक केली आहे. नेमणूक कसली आहे? 16 सहस्र गवळणीचा मेळा खात्मा करून मथुरेला तरी चाललेला आहे. मग त्यावेळेला आपण जायला पाहिजे. त्या गवळीला अडवायचा, आणून त्यांच्या मटक्या बिटक्या फोडायच्या आणि थोडं दही आणायचं.
शुभ असा आशीर्वाद आहे.
देवाने काय सांगितलं ऐकलं? कामगिरी केली पाहिजे. मी पहिले सांगतो.
काम काय तर तुका सांगलेला
अरे काम मला सांगितलं, खायला तुला सांगितलंय.
गावचा माका का?
कशी परिस्थिती आहे तुझ्या? ही परिस्थिती बघितला तेव्हा खाण्याशिवाय दुसरा मार्ग नाही. बरं काही हरकत नाही, तुमची मर्जी आहे ना?
हो.
मग आमचं काम पद्धत.
वाट करुणी त्याची रावरी.
काय बरोबर?
काय समजत नाही.
कसला तरी आवाज येतो. कुठे जाल चला.
झटपट नको, तू काय करतो?
बघितलं काय?
म्हणजे काही काय काय दिसतं बाबा?
आता बघितलं ना, आता बघायचं असेल तरी म्हणजे नुसती सवलत.
चल ग.
हा?
मावशी, अगं अशी काय करते? मावशी अशी काय करते?
अरे दादा,
काय ग?
काही नाही.
काय नाही.
तिकडे बायाचं ना, आपण बायाचं नाही, बायाचं.
चला चला, म्हशी घाबरतात कशी?
हा?
अगं चला, आपल्याला फार उशीर झाला आहे.
नाही, तिकडे कोणतरी आहे. पण ते कसं आपण लक्ष द्यायचं,
चला चला, लवकर गेलं पाहिजे आपल्याला.
आपण बरोबर चालायचं.
दिवस पाहा किती उगवलाय. काय झालं?
अगं अगं, या वडाची खाली पडली गो.
त्या वडाच्या पाल्यावर तिला कावळा बघ, कावळा बसला आहे.
भला मोठा आहे.
अगं किती खूप मार लागलाय.
हो ग, हो, बाजाराला जाऊ.
चला लवकर आपलं गेलं पाहिजे.
या मावशीला जर कधी डॉक्टरने बघितलं, अगोदर दरवाजा बंद करून घ्या. हे कावळ्या, दिवसा ढवळ्या बघण्याच्या ह्याच्यावर तू का बघतो आहे? उत्तर भवानी मावशी,
चला ग, त्या मावशीला खूप मार लागलाय.
हा तो ढोम कावळा. कोण बघतोय बघ कसा, काय माका.
ग मावशी, मला वाटत चोर चंडाळ तर नाही ना सांगत होतीस ती, पण तेच असणार का डोमकावळा.
हो ग, बघ कसा दिसतोय बा. हा? हा?
मावशी, आपण यांना विचारलं पाहिजे इथे कशाला आलाय.
हो का? हा मग.
ए, तुम्ही इथे कशाला आलाय?
आम्ही कशाला आलोय?
हा,
तुम्ही कशा कुठे चाललाय?
आम्ही मथुरेच्या बाजारी जातो दही सुद्धा विकण्यासाठी.
मग जाण्याचा मार्ग बंद आहे.
जाण्याचा मार्ग बंद आहे.
हा हा,
12 आणि 12 24 वर्ष याच मार्गाने जात आहोत. आमचा मार्ग कोणी बंद केला नाही.
12 आणि 12 ठीक.
हा.
नाही, मला वाटतं इथे येता येत रस्त्याला कुठे झपाटलेली आहे.
अगं मावशी, त्याला खूप घाण येते आहे बघ.
हो ग.
मावशी, मावशी ती जिवंत मावशी आहे.
तुला कशी दिसते, जिवंत आहे की मेलेली आहे?
नाही नाही, म्हणजे तसं नाही, ती जिवंत आहे असं वाटते, पण मला बघतायत ना बसून गुगुल पासून तडपडी.
अरे मेल्या, ती म्हातारी झाली आहे, तिला चालायला अरे विचारायचं असेल तर आम्हाला विचार ना, त्या मावशीला कशाला विचारतोय?
मावशी कुठे? हा म्हणजे काय कोण
चोरली आमची मावशीच आहे. अरे जाणती कोण चोरली कोण एकच.
म्हणजे मी काय म्हणतो, कमीत कमी दिवसातून किती वेळा आंघोळ करते?
कमीत कमी दिवसातून किती वेळा?
एक वेळा.
एक वेळा आंघोळ करते. मगापासून मी म्हणतोय, मी इथे उभा आहे, एवढी पत्रकार घाण पण त्या अंगाला. इकडे तू इकडे.
हा, बोल.
मला सांग, तू मगापासून जास्त बोलते.
हा.
कशा गुरुचा पगार तू त्याला पकडतो?
अरे पक्काच आहे तू चोर.
हा, मग तुला सांगतो.
हा, सांग ना.
मावशी पुढे.
मावशी. हा.
ही बाई आहे की स्त्री आहे?
अरे बाई आहे की स्त्री आहे, तुला दिसतंय का? स्त्री दिसते ना, ते बाई दिसते. स्त्री आणि बाई एकच आहे. अरे पण तुला काय म्हणायचं आहे? आम्हाला मथुरा.
गेलं म्हणायचं नाही.
हा.
माझं काय म्हणतो, मला एक शेवटचं सांगा.
हा.
हिचं लग्न?
अरे आता ती म्हातारी झाली, लग्न एकदाच केलं तिने.
अरे एकदाच लग्न केलं?
हा.
तू एकदाच लग्न केलं? किती तो मूर्ख माणूस असेल ते लग्न करणारा. तरी बघ.
त्यांना तुझी काय लोमता ती. पट्टा घे, पट्टा घे. मेल्या फाटलेली आहे.
अरे
अरे मेल्या, चेन लावती.
तुम्हाला जायचं असेल तर 1.25 रुपये कस्टम ड्युटी द्यावी लागते.
हा.
पुण्याई लोप पावाया लागली आहे. तवा धर्माच्या रक्षणासाठी म्याच हाय की र. बाळू धनगर आहे म्या, बाळू धनगर. अरे या पृथ्वीच्या जन्माच्या अगोदर देवाच्या घरचा चाकर हाय म्या, चाकर. वर्षाला 12.5 रुपये पगार हाय मला. या जगामध्ये कोण कुठं असतं, कोण काय करतं, कुणी बी मला काय बी सांगावं लागत नाही. समद मी माझ्या डायरीमध्ये बाद करून ठेवलं असतं या.
ऐका रे समद्यानो, मरण मरण कुणा बी चुकलेलं नाही. कुणी आज मरल तर कुणी उद्या मरल. या जगात कुणी बी अमरतापाचा पट्टा घेऊन आलेलं नाही. या जन्मात प्रत्येकाने नीती आणि धर्माचं पालन करावं. अरे पाप पुण्य जन्मासकट वर येतं या. पुण्य केलं असेल तर सुख मिळतं या. गाठ हाय. हा बाळू मामा म्हणजे खैराचा इंगळ हा इंगळ, ईशाचा प्याला हाय. तवा सांभाळून त्यात जावा माझ्या बाबानो. अरे माझ्या लेकरानो, अरे मी कल्पवृक्षा परस हाय. ज्याला जे जे पाहिजे ते समद द्यायचं सामर्थ्य हाय माझ्यात. जगाच्या पाठीवर तुम्ही कुठं बी जावा, कुठून बी मला हाक मारा, ह्यो बाळू मामा धक्का लावला तर म्या त्याच्या पायात पायताण घालीन. अरे माझ्या भक्तांना हात लावायची ताकद खुद्द यमा सुद्धा नाही, तर इतरांची तर काय मजाल. अरे ज्याची माझ्यावर खरी भक्ती हाय, ज्याची माझ्यावर श्रद्धा हाय, त्याला माझ्याकडे यायचं हाय. पर संकट आडवी येतात म्हणून येता येत नाही. त्यांना एकच मला सांगायचं हाय, अरे तुम्ही माझ्याकडे येऊ नका, म्या तुमच्याकडे येतोय बघा. पण कंच्या रूपात येईल हे मात्र काही सांगायचं नाही आणि ते तुम्हाला समजणार बी नाही. तेव्हा नीतीनं वागा आणि धर्माचं पालन करा.
ओम श्री भीम चामुंडे. या अरण्याच्या ठिकाणी, या मशानभूमीमध्ये वास्तव्य करणारा हा अघोरी बाबा, याचे काम मी करतो करून लोकांचे प्रश्न सोडवणारा हा अघोरी बाबा.
त्यांच्याकडे जात आहे
सगळी माणसं. अरे तुला माहिती आहे, अरे कित्येक लोक आमच्याकडे धावायचे, कोण बकरे घेऊन येतो, कोण कोंबडे घेऊन येतो.
हो, ताच सांगतो, या लोकांका मी कोंबडे कोंबडे दिलं, पण आता माझ्याजवळ कोणी येऊन मागत नाही. आता सगळ्यांनी पाठ फिरवले.
पण असं का होतंय?
आणि ते काय राहू ना, त्याच्यामुळे होतं सगळं.
ए खंडू.
मग तुमचा कुत्रा विचारित असे लोक म्हणतो, मी नाही म्हणत.
ए खंडू, बोलताना जरा सांभाळून बोल.
अहो, मी ताच म्हणतो, मी तुमचं माणूस, मी असं म्हणतोय, हे लोक म्हणतात लोक, तुमचा कुत्रा विचारित ना. तर तो सचिन मगाशी माका सांगा, तुझ्या म्हणा बाबा कोण विचारता कुत्रा, आमका माका म्हणा तो.
ए भैरव, तुला कल्पना नसेल मी काय करू शकतो ते.
माका कल्पना नको देखू. माका सांगा, या लोकांका देखू.
चमत्कार आज मी या ठिकाणी या ठिकाणी तू प्रकट झाला पाहिजे. ओम श्री भीम चामुंडे. ओम श्री भीम चामुंडे.
केलाय. लाईट बंद झाली.
कुत्रा विचारता बरोबर म्हणतो.
त्याने लाईट बंद केली.
मागे सगळ्यात कुत्रा पाठी पडता. मागे कोणा?
चमत्कार पाहायचा आहे ना?
मागे कोण? माझ्या मागे कोण?
अरे मागे वळून तर पहा.
आता लोकांसाठी नक्की तुमच्या जवळ आहे नक्की या.
आता तुम्ही पाटले पाटले तर
स्मोक कलर.
कशासाठी मला बोलवले? ए अद्भुत आत्मा, तुला कशासाठी बोलवलंय?
सार्थकला घेऊन जायचं.
आज माझं काम एवढाच लोकांना चमत्कार दाखवायचा आहे. हा अरे बाबा काय करू शकतो? काय दाखवायचं आहे?
रात्री पॅन्ट जरा काढूनच झोप. नाही, काढून झोप. काय झालं? रडते बघ. तू रडते बघ. रडते. दात पडले ना?
ए अद्भुत आत्मा,
हे पहा, तुम्ही मला आपल्याबद्दल काम करण्यासाठी बोलवता आणि